नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
सविधान बचाव कृती समितीची स्थापना. इचलकरंजी शहरातील सर्व सामाजिक संघटना एकत्र येऊन भारतीय राज्यघटनेला स्थापन होऊन 75 वर्षे झाली. त्यानिमित्ताने सविधान बचाव कृती समितीची स्थापना करण्यात आली. सविधान बचाव कृती समितीची स्थापना माजी नगरसेवक आब्राहम आवळे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. यावेळी माजी आमदार राजू आवळे, माजी नगरसेवक आब्राहम आवळे, गणेश जाधव, सदा मलाबादे, सुनील जावळे, खंडू कुरणे, स्टीफन आवळे, मुबारक शेख, दस्तगीर बागवान, गंगाराम बंडिगनी, प्रशांत बंडिगनी, राकेश आवळे, गंगा कांबळे, अनिल चांदणे, कुंदन आवळे, सतीश आवळे, गणेश खांडेकर, महादेव कांबळे, वसीम कलावंत, सुरेखा काटकर, इस्माईल शेख, अस्लम बागवान, बादल हेगडे असे अनेक संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज इचलकरंजी शहरामध्ये संविधानाच्या 75व्या वर्षाच्या निमित्तानं आम्ही सर्व बहुजन संघटना एकत्र येऊन संविधान बचाव कृती समितीचं उद्घाटन केलेलं आहे. या संविधान बचाव कृती समितीचा उद्देश एवढाच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जगात नाही तर देशामध्ये एकच प्रत्येक व्यक्तीला एकाच मताचा अधिकार, मग श्रीमंत असो अगर गरीब असो, अशा वेगवेगळ्या संघटनेच्या संविधानाच्या मूलभूत तत्वावर चालण्यासाठी जे का आपल्याला घटना दिलेली आहे ती घटना टिकण्यासाठी इचलकरंजी शहर आणि परिसरातल्या सर्व बहुजन संघटना एकत्र करून आम्ही आज संविधान बचाव कृती समिती स्थापन केलेली आहे. या कृती समितीचा उद्देश एवढाच आहे की आपण आपल्या मूलभूत गरजा ओळखून या देशात चाललेल्या जातीवाद संपवणं गरजेचं आहे. या देशात सर्वपक्षीय, सर्व समाजाची आणि सर्व जातीच्या लोकांनी एकत्र आणि गुन्ह्या गोविंदानं राहणं गरजेचं आहे. हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून संविधान बचाव कृती समितीचा आम्ही आज स्थापना केलेली आहे. इथून पुढच्या काळामध्ये संविधान बचाव कृती समितीच्या माध्यमातून इचलकरंजी शहर आणि परिसरातल्या सर्व परिसरामध्ये ज्या काही त्या परिसरातल्या समस्या असतील त्या संविधान बचाव कृती समितीच्या माध्यमातून सोडवल्या जातील, एवढंच मी तुम्हाला सांगतो.